मिल्लत नगर ते संजय नगर येथील डीपी रोडवरील अतिक्रमणे मनपाच्या कर्मचाऱ्यांनी हटवली. जालन्यात महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. शहरातील मिल्लत नगर ते संजय नगर येथील अतिक्रमणे मनपाच्या कर्मचाऱ्यांनी आज हटवली आहेत. मिल्लत नगर ते संजय नगर दरम्यान रस्ते अरुंद झाल्याने वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे रस्ते वाहतुकीसाठी मोकळे करण्याच्या उद्देशाने जालना शहर महानगरपालिकेने पुन्हा एकदा अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली. या मोहिमेला आज दिनांक तीस बुधवारी रोजी दुपारी एक वाजेपासून सुरुवात झाली असून मोहिमेच्या पहिल्याच दिवशी वाहतुकीला अडथळा करणाऱ्या दहा ते बारा घरांवर मनपाच्या पथकाने जेसी जेसीबी चालवलाय. दरम्यान संजय नगरकडून मिल्लतनगरकडे जाणाऱ्या डीपी रोडवर मधोमध काही नागरिकांची कित्येक वर्षापासून घरे बांधून हा रस्ता पूर्णपणे बंद केला होता. यावरून मागील काही दिवसापासून रस्ता खुला करण्याची नागरिकांची मागणी होती. त्यावरून आज महानगरपालिकेने मोठा फौजफाटा सोबत घेऊन डीपी रोडवर असलेले घरे पाडण्यास सुरुवात केली असून मिल्लतनगर ते संजयनगर हा डीपी रोड पूर्णपणे मोकळा करणार असल्याची माहिती आहे. या अतिक्रमण हटाव मोहिमेत महानगरपालिकेचे सुमारे पंचवीस कर्मचारी सहभागी झाले असल्याची माहिती महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक पंडित पवार यांनी दिली आहे.
इनके आदमी तोड़ के मतलब ही नहीं है। इनके आदमी तोड़ के मतलब ही नहीं है।
इनकी मेरा इंजीनियर क्या बोलूं, ये मेरा है। ऐसी आया तो क्या है हमारे गाँव
अरे पूजा पाठ हूँ पूजा पाठ
हाँ वो है कौन सा अपेक्षा तोड़ने का था, पर अभी कल हमने बोल के तोड़ो बोल के रुक गए। नहीं अभी रुक जाओ, अभी तोड़िए ना। पैसा दे गया तो
हाँ, ये तो उसकी ईट फुटके मार दो वो इंजीनियर को, क्या वो हाथा बता रहा हूँ।
क्या वाला क्या बोल रहे?
उधर शंकर उन्हें वहाँ बताया रे, वो बता रहे हैं वो भी शंकर।
हाँ, मेन वही चीज चॉकलेट साइड में दिख रहा है क्या? मेन वही से।
हाँ, अरे सबको बताया ना तुम तुम्हारे हो गए।
हा डीपी रोड दुःखी नगरपासून तर संजय नगरचा रो मुख्य रस्ता या रस्त्याला अटॅच होतो आणि या रस्ता आता रस्त्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये काही दहा बारा लोक घरं जे रस्त्यामध्ये आलेले आहेत डीपी रोडवरती, ते मिल्लत नगर मध्ये एरियामध्ये येतात, ते मिल्लत नगर संजय नगर एरियाच्या, तर तिथल्या डीपी रोडवरचं ते अतिक्रमण काढणं चालू आहे.
याच्यात किती मनुष्यबळ वगैरे आपल्याला महानगर?
आमचे मनुष्यबळ वीस पंचवीस कर्मचारी आहेत आमचे, एक जेसीबी आहे आणि आमचे एस आय लोक आहेत.
हे डीपी रोडच्या मधोमध आलेले घर आहेत, किती घर आहेत आणि पूर्ण काढणार आहात का?
हो, दहा ते बारा घरं आहेत आणि ते संपूर्ण काढून आम्ही समोरच्या रोडला हे अटॅच करतोय हा रस्ता जो डीपी रोड आहे.
बऱ्याच तक्रार होते या संदर्भात आणि विलंब पण बराचसा होतोय.
हा, यापूर्वी या हो, यापूर्वी बऱ्याच तक्रारी होत्या नागरिकांच्या इथल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये, परंतु काही कारणास्तव हा डेला थोडा डिले झाला, पण आज रोजी हे रस्ता प्रचार अतिक्रमण काढण्यात येत आहे.
काय नाव सर आपलं?
पंडित पवार.